बुलढाणा सायबर पोलिसांनी मोठी कामगिरी करत डिजिटल अरेस्ट फसवणूक प्रकरणातील 10 लाखांपैकी 9,94,000 रुपये परत मिळवत सुखद धक्का दिला. तर नागरिकांनी कुठल्याही फसवणुकीला बळी पडू नये असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी केलंय.
सायबर गुन्ह्यातील अत्यंत गंभीर बाब समजल्या जाणाऱ्या डिजिटल अरेस्ट स्वरूपातील फसवणूक प्रकरणात बुलढाणा सायबर पोलीस ठाण्याअंतर्गत तपास पथकानं मोठी कामगिरी बजावली. तक्रारदार विनोद कुमार साळोख आणि त्यांची पत्नी यांना खोट्या सीबीआय आणि ट्राय विभागाच्या नावानं धमकी देत त्यांच्यावर आर्थिक गैरव्यवहाराचे खोटे आरोप लावण्यात आले. तसंच 10 लाख रुपये ऑनलाईन भरायला लावून फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी तातडीनं कारवाई करत फिर्यादीची तब्बल 9,94,000 रुपये परत मिळवून दिले. तर आरोपी विरुद्ध सायबर पोलीस ठाण्याअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला. तर डिजिटल अरेस्ट असा स्वरूपाचा कोणताही प्रकार नसतो. पोलीस किंवा कोणतेही डिपार्टमेंट व्हॉट्सअपद्वारे कॉल किंवा व्हिडिओ कॉल करून आपल्याला अटक करत नाही. त्यामुळे अनोळखी नंबरवरून येणारे व्हॉट्सअप कॉल किंवा व्हिडिओ कॉल आल्यास नागरिकांनी त्याला प्रतिसाद देऊ नये. तसंच ऑनलाईन आर्थिक फसवणूक झाल्यास तत्काळ राष्ट्रीय सायबर क्राईम हेल्पलाईन क्रमांक 1930 किंवा 1945 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन पोलीस विभागानं केलं आहे.
सायबर पोलीस स्टेशनच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यातील तमाम नागरिकांना विनंती करण्यात येते की अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारची शेअर मार्केटच्या ट्रेडिंगमध्ये आपल्याला एक्स्ट्रा परतावा मिळतो असा आमिष दाखवून अथवा वेगवेगळे ॲप डाउनलोड करायला सांगून लोन ॲप लोन देतो, तसेच डिजिटल अरेस्टची धमकी देऊन पैसे काढतो, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या फसवणुकीच्या तक्रारी प्राप्त होत आहे. मी या निमित्ताने नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारे कोणत्याही प्रकारचा परतावा मिळवून देण्याच्या आमिषाला बळी पडू नका. कोणतेही ॲप जे डाउनलोड करायला सांगतात असे ॲप डाउनलोड करू नका. डिजिटल अरेस्ट नावाचा कोणताही प्रकार अस्तित्वात नाही. पोलीस अशा पद्धतीने अरेस्ट कोणालाही करत नाही. लोन ॲप डाउनलोड करताना व्यवस्थित पाहूनच आपण लोन ॲप डाउनलोड करावे अथवा जवळच्या बँकांकडून आपण लोन घ्यावे. कोणत्याही प्रकारची आपली फसवणूक झाली तर तात्काळ 1930 अथवा 1945 या नंबरवर कॉल करून आपली तक्रार नोंदवावी अथवा NCCRP National Cyber Crime Record Portal या पोर्टलवरती आपण रिपोर्ट करावा. यापैकी काही शक्य न झाल्यास जवळच्या पोलीस स्टेशनला अथवा सायबर पोलीस स्टेशनला संपर्क करून आपण आपली तक्रार नोंदवावी. गोल्डन आवरमध्ये आपली तक्रार प्राप्त झाल्यास आपले फसवणूक झालेली रक्कम परत देणे हे शक्य होते. जास्त आपण लेट केलं तर आपल्याला फसवणूक रक्कम मिळणे अधिक कठीण होते. मी आवाहन करतो की अशा प्रकारे कोणत्याही फसवणुकीला आपण बळी पडू नये.